नमस्कार मित्रांनो, तर ही घटना आहे पश्चिम बंगालची. पश्चिम बंगालच्या मौलाना अबुल कलाम आझाद युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजीमधील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील सायकोलॉजी विभागाच्या प्रोफेसर डॉक्टर पायल बॅनर्जी यांचा एक व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये त्या कथितपणे पहिल्या वर्षातील विद्यार्थ्यासह लग्न करताना दिसत आहेत. व्हिडिओत प्रोफेसर एखाद्या नववधूप्रमाणे सजलेली दिसत आहे. तसेच गळ्यात हार असून विद्यार्थी भांगेत कुंकू भरताना दिसत आहेत. व्हिडिओच्या व्यतिरिक्त एक हस्तलिखित विवाह नोंदणी प्रमाणपत्र देखील व्हायरल झालं आहे. यामध्ये तीन साक्षीदारासह विद्यार्थी आणि शिक्षिकेचीही सही आहे. ही घटना समोर आल्यानंतर युनिव्हर्सिटीने कारवाई केली असून शिक्षिकेला सुट्टीवर पाठवलं आहे. वाद निर्माण झाल्यानंतर शिक्षिकेने आपली बाजू मांडली आहे. हे सर्व लग्न नव्हतं, तर फ्रेशर पार्टीसाठी बसवण्यात आलेले एक नाटक होतं, असा दावा डॉक्टर पायल बॅनर्जीने केला आहे. हा व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने लीक झाला असून आपल्याला बदनाम करण्यासाठी कट रचण्यात आला, असं आरोप त्यांनी केला आहे. डॉक्टर पायल बॅनर्जी यांनी म्हटलं आहे की हे फक्त एक नाटक होतं, जे चुकीच्या पद्धतीने व्हायरल करण्यात आलं. काही विद्यार्थ्यांनी हे जाणून बुजून व्हायरल केलं आहे. मी त्या विद्यार्थ्यांविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करणार आहे. युनिव्हर्सिटीचे कार्यवाहक यांनी ही घटना स्वीकारली जाऊ शकत नाही असं स्पष्ट म्हटलं आहे. तसंच या प्रकरणी तपास समिती गठीत करणार असल्याचे म्हटलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की जर हा फक्त एक प्रोजेक्टचा भाग होता तर मग विभागाला सुट्टीवर का पाठवण्यात आलं? युनिव्हर्सिटीमधील एक प्रोफेसर यांनीही डॉक्टर पायल बॅनर्जी यांचा दावा फेटाळून लावला आहे. शिक्षकांच्या समितीनेही या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. तपास समिती या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत. तर मित्रांनो, ही न्यूज तुम्हाला कशी वाटली तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.